अंगणवाडीबाबत नवीन अपडेट. अंगणवाडीसेविका मदतनीसांसाठी आली मोठी धक्कादायक बातमी. अकरा मे थेट गुन्हा दाखल, पोलिसांकडून तपास, तपासात वेग. ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पत्नीस अंगणवाडीसेविका पदावर भरती करण्यासाठी अधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी. पैठण पत्नीस अंगणवाडीसेविका पदावर भरती आदेश देण्यासाठी बालविकास प्रकल्प प्रकल्पाच्या महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात मंगळवारी दिनांक सहा मे रोजी एक जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की तालुक्यातील विविध गावामध्ये अंगणवाडीसेविका कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया झाली आहे. अंगणवाडीसेविका पदावर भरती आदेश देण्यासाठी लक्ष्मण नारायण काळे, राहणार चांगतपुरी, तालुका पैठण यांनी मंगळवारी रोजी पंचायत समिती येथील एकात्मिक महिला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योत्स्ना उदलसिंग गहरवाल यांच्या कार्यालयात येऊन पत्नीसह अंगणवाडीसेविका पदावर भरती संदर्भाचा मला आदेश द्या असे म्हणून दमदाटी, शिवीगाळ करून जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी महिला बालविकास प्रकल्प अधिकारी ज्योत्स्ना उदलसिंग गहरवाल यांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानुसार पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सदरील आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे हे करीत आहेत.